अंतरवाली सराटीत शिंदे गटाचा नगरसेवक मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला, बंद दाराआड चर्चा, लातूर ग्रामीणमधून केली उमेदवारी देण्याची मागणी. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील शिवसेना शिंदे गटातील ठाण्याचे नगरसेवक बालाजी काकडे यांनी मनोज जरांगे पाटील यांची आज दिनांक 20 मंगळवारी रोजी 5 वाजता भेट घेतली. त्यांनी तब्बल 20 ते 25 मिनिटे बंद दारावर चर्चा देखील केली. आतापर्यंत भाजपच्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती, मात्र पहिल्यांदाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नगरसेवकाने भेट घेतल्याने राजकीय चर्चेला उधाण आले आहे. बालाजी काकडे यांनी लातूर ग्रामीणमधून उमेदवारी मागितली आहे. तसा अर्ज देखील त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे. उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे परळीच्या दौऱ्यावर आहेत. त्याच पूर्वसंध्येला त्यांच्याच नगरसेवक काकडे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यामुळे राजकीय भुवया उंचावल्या आहेत.
मुंबईला आले, सगळ्या ठिकाणी सकल मराठा आहे. त्यामुळे एक जाणीव आपल्या मराठ्यांना काय द्यायला पाहिजे आणि त्याचं काम आपण त्या लातूरमध्ये करतोय. तेव्हा पूर्णपणे मराठ्यांना जे काही सहकार्य करायचं असेल तेवढं आपण केलं, म्हणजे पाणी वाटण्यापासून ते जेवण वाटण्यापासून.
पहिला वाशीला आपण जर थांबवलं होतं त्यावेळेस पाणी वाटप केलं पूर्ण.
आणि जेव्हा तुमचा दौरा लातूरला गेला, निलंग्याला गेला, औशाला गेला, तेव्हा मी मुंबईवरून इकडं सगळ्यांना केलं. म्हणजे असं बोलू का
असतील, सगळे पदाधिकारी असतील महत्त्वाचे. म्हणजे यांचे होते की अशा अशा पद्धतीने पब्लिक साहेबांचा दौरा आहे त्याच्या
पट्टीला सुरुवात ह्यांच्यापासून केलो आम्ही निलंग्याच्या कार्यक्रमाला. मी ईश्वर पाटलाचा मोठा भाऊ आहे.
जे काय खामी असेल, जे काय असेल ते पूर्ण आता आपण आयुर्वेदिक वाशीला जेव्हा आपण मध्ये.